शिऊर बंगला येथील दोन स्थलांतरित देशी दारू दुकाने स्थानिक रहिवाशांच्या तक्रारीनंतर सील करण्यात आल्यानंतर याच प्रकरणी सुरू असलेल्या सुनावणीत जिल्हाधिकारी यांनी तडकाफडकी निर्णय देत शिऊर आणि शिऊर बंगला येथील सर्वच दुकाने आणि बार बंद करण्याचे आदेश दिले आहेत. शुक्रवारी राज्य उत्पादन शुल्क विभागाने शिऊर बंगला येथील तीन बिअर बार, एक बिअर शॉपी तसेच शिऊर येथील दोन बिअर बार आणि एक देशी दारू दुकान सील केले. सर्वच मद्यालये बंद झाल्याने तळीरामांची चांगलीच गैरसोय झाल्याचे पाहायला मिळाले. स्थानिक नागरिकांच्या तीव्र विरोधामुळे कायदा आणि सुव्यवस्थेचे कारण देत जिल्हाधिकारी अस्तिक कुमार पांडे यांनी वीस ऑक्टोबर रोजी देशी दारू दुकानदार जगदीश रमेश हाडोळे यांना पुढील आदेशापर्यंत देशी दारू दुकान बंद ठेवण्याचे आदेश दिले होते. त्यानंतर मंगलबाई रामचंद्र जाधव यांच्या नावे सुरू करण्यात आलेले दुसरे देशी दारू दुकान नागरिकांच्या रेट्यामुळे सील करण्यात आले होते. या दोन्ही प्रकरणाची जिल्हाधिकारी कार्यालयात स्वतंत्र सुनावणी सुरू आहे. एकोणावीस डिसेंबर रोजी दोन्हीकडील युक्तिवाद आणि या प्रकरणाची कागदपत्रे तपासल्यानंतर शिऊरगाव आणि शिऊर बंगला येथील स्थानिक नागरिकांच्या मद्य विक्री करणाऱ्या दुकानास तीन किलोमीटर अंतर परिघातील सर्व प्रकारच्या मद्य विक्री करणाऱ्या बिअरबार, देशी दारू आणि शॉपी पुढील सुनावणी होईपर्यंत बंद ठेवण्यात यावे असे आदेशित केले आहे. त्यानुसार राज्य उत्पादन शुल्क विभागाचे निरीक्षक एस ए शिंदे, उपनिरीक्षक जी एस मुंडे, सहाय्यक दुय्यम निरीक्षक सुभाष गुंजाळ, शिपाई राहुल बनकर, विनायक चव्हाण यांच्या पथकाने शुक्रवारी शिऊर ग्रामपंचायत हद्दीतील सहा बिअर बार तसेच एक देशी दारू दुकान सील केले आहे. यामुळे परिसरातील मद्यपीची एकूणच चांगलीच गोची झाली आहे. Sanjay Pagare, M C N news, Shiur, Vaijapur.